सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीची 64वी वार्षिक सर्वसाधारण सभा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्या नेतृत्वाखाली तसेच थोरात कारखान्याचे संचालक प्राध्यापक रामदास धुळगंड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोसायटीचे विद्यमान चेअरमन लहानभाऊ धुळगंड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी व्हाईस चेअरमन मीराबाई डोलनर, माजी सरपंच भाऊसाहेब डोलनर, माजी चेअरमन रुपेश पाटील धुळगंड, संचालक राजेंद्र गबाजी धुळगंड, शिंदोडीचे उपसरपंच पोपट कुदनर, चेअरमन बाबूलाल शेख, ग्रामपंचायत सदस्य तुषार धुळगंड, बाळासाहेब खेमनर, माऊली दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन भीमराज बाचकर, याकूब दादा भोसले, गंगाधर डोलनर, सामाजिक कार्यकर्ते रंगनाथ धुळगंड, मल्हारी धुळगंड, रेवजी धुळगंड, बबन शेख, कासम सय्यद, सतीश सोडनर, साहिल धुळगंड, सुरेश बाचकर तसेच सर्व सभासद, संचालक मंडळ, कर्मचारी आणि मांडवे बुद्रुक ग्रामस्थांची उपस्थिती होती. 3 वर्षांपासून सर्व संचालक मंडळानं चांगल्या प्रकारे काम केलं असून 56 लाखांची इमारत पूर्ण केली आहे. या कार्याचं सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी कौतुक केलंय. ADCC bank Mandve Budruk या ठिकाणी व्हावी यासाठी सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. याबाबत माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याशी चर्चा करून सर्व मागण्या पूर्ण करू असं आश्वासन सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी दिलंय.
सहकारी सोसायटीची 64वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय शंकर पाटील खेमनर, तसेच संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्री भाऊ खेमनर आणि आमच्या गावचं भूषण रामदास सर हे उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप अशी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमची सभा झाली. पाठीमाग 8 दिवसापूर्वी चेअरमन म्हणून लहानभाऊ धुळगंड व व्हाईस चेअरमन म्हणून मीराबाई डोलनर यांना संधी भेटली. हे थोरात साहेबांना समजल्यानंतर त्यांनी आम्हाला तिथे बोलवून आमचा सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. आजच्या सभेचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणून अनेक सभासदांनी अनेक अडीअडचणी मांडल्या. त्या किती गरजेचे आहे हे पण विस्तृत सविस्तर चर्चा झाली. आज शंकर पाटील यांनी बऱ्याचशा गोष्टी आम्हाला समजून सांगितल्या, अनेक अडीअडचणी कशा सोडवायच्या हे पण सांगितलं, त्यावर चर्चा झाली. आणि मी एक सभासद या नात्याने, एक चेअरमन या नात्याने माझ्या काही 2-4 गोष्टी होत्या ज्या सभासदांच्या मूलभूत गरजा आहे या मांडायचा मी तळमळीनं प्रयत्न केलेला आहे. आदरणीय शंकर पाटलांच्या मार्फत डॉक्टर तांबे साहेब, माजी महसूल मंत्री थोरात साहेब आणि आदरणीय सत्यजित दादा यांच्या मार्फत मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथून पुढेही समाजकारण करण्यावर माझा भर राहील. सभासद किंवा ग्रामस्थ कुठेही अडचणीत दिसले तर त्यांच्यासाठी मी नक्कीच मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करेल.
बुद्रुक विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची 64वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन माननीय लहानू ठकाजी पाटील धुळगंड यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पाडली. निश्चितपणे मी प्रथमतः सर्व सभासदांचं, सर्व संचालक मंडळाचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो की या सर्व संचालक मंडळाने गेल्या 3 वर्षापासून या संस्थेचं काम अतिशय चांगल्या रीतीनं या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी या संचालक मंडळाने जवळजवळ 56 लाख रुपयाची इमारत काम त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं काम या संस्थेने केलेलं आहे. या संस्थेची मीटिंग चालू असताना अनेक सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या ज्या काही शंका होत्या त्या शंकेचं समाधान संस्थेचे चेअरमन माननीय लहानू धुळगंड यांनी शंकेचं निरसन त्या ठिकाणी केलेलं आहे. तसंच अनेक शेतकरी सभासदांनी या ठिकाणी जो शिंदोडीचा MI tank आहे त्या MI टँकची उंची वाढवावी अशी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणे तो फायदा, ती उंची 3 फूट जर वाढवली तर निश्चितपणे 25 ते 30% पाणी साठा त्यामध्ये वाढेल आणि तो फायदा शिंदोडी आणि मांडव्याच्या सर्व शेतकऱ्यांना निश्चितपणे त्याचा फायदा या ठिकाणी होईल. तसंच अनेक सभासदांनी या ठिकाणी ADCC बँकेची शाखा व्हावी, निश्चितपणे ADCC बँकेची शाखा होण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेब थोरात असतील, बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय माधवराव कानवडे, बँकेचे संचालक माननीय गणपतराव सांगळे यांच्याशी या ग्रामस्थांनी पाठपुरावा केल्यानंतर त्यातून निश्चितपणे मार्ग या ठिकाणी निघू शकतो, तो प्रयत्न या संचालक मंडळाने करावा अशी सुद्धा मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. ही सभा अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पाडली त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्व सभासदांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
ही सभा खेळीमेळीत पार पाडल्याबद्दल चेअरमन लहानभाऊ धुळगंड यांनी ग्रामस्थांचे आभार मानलेत. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.